होळी हा सण असं क्वचितच लोक असतील ज्यांना पसंत नाही. प्रेमाचा, रंगाचा आणि एक जल्लोषात साजरा करणारा हा सण आहे. नमस्कार, माझं नाव ओंकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की होळी साजरा करण्यामागचं काय कारण आहे. फक्त एक ऐतिहासिक नाही तर आध्यात्मिक कारण सुद्धा आहे. तर चला, वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करणं हे मोफत असतं, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर ही कथा हिंदू धर्माच्या पुराणांवर आधारित आहे. तर हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता आणि तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजायचा आणि भगवान विष्णू त्याचे शत्रू आहेत असं समजायचा. पण हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद हे भगवान विष्णूंचे भक्त होते. ते नेहमी भगवान विष्णूंची भक्ती करत असे, त्यांचं नामस्मरण करत असे. कारण हिरण्यकश्यपला हे काही आवडत नसे आणि त्याला फार राग यायचा जेव्हा प्रल्हाद हा भगवान विष्णूंची आराधना करत असे आणि त्यामुळे तो नेहमी प्रल्हादला या भक्ती करण्यापासून थांबवत असे. पण प्रल्हाद हे नेहमी भगवान विष्णूंचे नामस्मरण आणि भक्ती करत असे. हिरण्यकश्यपला बहीणही होती आणि तिचं नाव होळिका होतं. आणि होळिकाला एक वरदान प्राप्त होते, ते म्हणजे ती कधी आगीमध्ये जळणार नाही. इथून हिरण्यकश्यपला एक युक्ती सुचते की ती म्हणजे तो होलिकाला सांगतो की प्रल्हादला घेऊन तू आगमध्ये बस, जेणेकरून प्रल्हाद जळून मरण पावेल आणि भगवान विष्णूंची भक्ती करणं सुद्धा बंद होऊन जाईल. आणि पुढे होलिका प्रल्हादला घेऊन आगमध्ये बसते आणि प्रल्हाद सुद्धा आगमध्ये भगवान विष्णूंचं नामस्मरण करत बसतो. आणि होलिका जिला वरदान होतं की ती आगमध्ये कधी जळणार नाही, ती स्वतः आगमध्ये जळते आणि भगवान प्र- विष्णूंचे भक्त प्रल्हाद यांना काहीही होत नाही आणि ते सुखरूप त्यामधून बाहेर येतात. इथून जणू आपल्याला एक संदेश भेटतो की तो म्हणजे जो प्रामाणिकपणे आपले काम करतो, कधी दुसऱ्याचं वाईट चिंतत नाही, भगवानचे स्मरण करतो, देव सुद्धा त्यांना काहीही होऊ देत नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचं कष्ट येऊ देत नाही. जेव्हा आपण होलिका दहन करतो त्यामध्ये त्या आगमध्ये आपण आपला अहंकार, द्वेष, राग, लालच हे सर्व काही आपण त्यागतो, त्याचा नाश करतो आणि चांगले विचार, सकारात्मक विचार अंगीकृत करतो. आणि होलिका दहनच्या पुढच्या दिवशी, ज्याला आपण धुलिवंदनही म्हणतो, त्या दिवशी आपण आपल्या प्रियजनांना गुलाल, रंग लावून त्यांना शुभेच्छा देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या फॅमिली ग्रुप्सवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा.